विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाला मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यासोबतच भरत गोगावले यांना मुख्य प्रतोद म्हणून मान्यता शिंदेच्या सोळा आमदारांना पात्र ठरवले. या निर्णयाचं स्वागत करताना बाळासाहेब भवनात प्रवक्ते किरण पावसकर, ज्योती वाघमारे, शीतल म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. मिठाई वाटप करून हा साजरा करण्यात आला. यावेळी ज्योती वाघमारे म्हणाल्या की घराणेशाहीच्या विरोधातील हा लोकशाहीचा विजय आहे आणि बाळासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचा विजय. यासोबतच हा विजय संविधानाचा आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा विजय आहे, असं प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी म्हटलं आहे.
ही जीत आहे ही भारतीय संविधानाची आहे, ही हा विजय आहे हा संविधानाचा विजय आहे, हा विजय लोकशाहीचा आहे, हा विजय बाळासाहेबांच्या विचारांचा आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्राला समजलं असेल की घटना बाह्य पक्षप्रमुख कोण आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण येऊन दाखवावं की खरी शिवसेना ही आम्ही आहोत हे बघावं त्यांनी, आणि आता त्यांना समजेल की घटनाबाह्य म्हणजे काय असतं ते.
आता जे काही निर्णय झाला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आलं आहे की उद्धव ठाकरे यांना कुणालाही काढून टाकण्याचा अधिकार नव्हता. राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेणं अपेक्षित होतं, अशी कुठली बैठकही घेतली गेली नाही. मुळात शिवसेनेची दोन हजार अठराची जी जे संविधान सांगितलं जात आहे ते संविधानच खोटं आहे, अस्तित्वात नाही, अशा पद्धतीचं मत नोंदवण्यात आलं.
घटना होती. अगदी आम्ही केव्हापासून तेच सांगत होतो की आमची शिवसेना किंवा ही शिवसेना ही कायद्याच्या चौकटीत राहून बनवलेली शिवसेना आहे. फक्त तोंडाची वाफ दौडून या गोष्टी सिद्ध होत नाही, याच्यासाठी कायद्याची चौकट लागते. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री होती की लोकशाहीमध्ये नंबर्सना महत्त्व असतं, आकड्यांना महत्त्व असतं आणि आकडे आमच्याबरोबर होते. आणि आता खरी शिवसेना देखील आमच्याच बरोबर आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार हे या शिवसेनेबरोबर आहेत, शिंदे साहेबांबरोबर आहेत.
पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही, शिवसेनेत पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य.
अगदी अगदी शिवसेना प्रमुख हे शिवसेनेमधलं पद होतं जे गोठवलं गेलं होतं. त्याच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पदच शिवसेनेत नव्हतं, हे निर्माण करण्यात आलं आणि ते घटनाबाह्य होतं, हे असं आत्ताच माननीय नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. आणि आत्ता त्यांनी कालपासून जो रडायचा कार्यक्रम घेतलाय तो यापुढेही सुरू राहील, कारण जेव्हा त्यांच्या विरोधात निर्णय लागतो तेव्हा हा निर्णय ही लोकशाहीची हत्या असते, हा संविधानाचा पराजय असतो. परंतु त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर सर्व चांगलं असतं. मला वाटतं आत्ता त्यांना खरं कळेल की तुम्ही आता कुठल्या पक्षाचे आहात, तुमचं चिन्ह काय आहे, हे आता तुम्ही लोकांसमोर येऊन सांगायचं. आम्ही शिवसैनिक आहोत हे आम्ही छाती ठोकपणे सांगतोय की शिवसैनिक आम्ही आहोत.
काही टीकांचा पारा जो आहे तो चालूच होता. काल पण थेट जेव्हा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते तेव्हा थेट न्यायमूर्ती आरोपींना भेटतात, हे कुठलं?
अहो कोण आरोपी? आरोपी म्हणजे कोण? मग त्यांचे जे आहेत आमदार त्यांनाही आम्ही आरोपी म्हणू का? आरोपी कशाला म्हणतात हेही माजी मुख्यमंत्र्यांना कळत नाही का? माननीय नार्वेकर साहेब हे आमदार आहेत, आमदार म्हणून कामासाठी जाऊ शकत नाहीत का ते? आणि त्यांनी स्वतः येऊन सांगितलं मीडियामध्ये की मी माझ्या कामासाठी गेलेलो, माझ्या विधानसभेतल्या कामासाठी गेलेलो. तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी, अनेक त्यांचा भोंगा, त्यांची पिपाणी सगळी वाजेल आता आणि त्यांना जे काही आमच्यावर आरोप करायचे ते करेल. पण आता आम्ही ठामपणे सांगतो, शिवसेना आम्ही आहोत, आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत आणि आम्ही शिवसैनिक आहोत.
निवडणूक चौदा जे आमदार आहेत शिवसेना उबाठा गटाचे जे चौदा रुकिए रुकिए हिंदी हिंदी
अरे उनके उनके ऑपोजिट में जब भी कोई भी निकाल आता है तो वो मैच फिक्सिंग ही रहता है उनके लिए. अगर उनके साथ आता तो ये नहीं होता था.
चौदा आमदार आता निलंबित होतील असं दिसत आहे उबाठा गटाचे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
एक लक्षात घ्या, राष्ट्रीय कार्यकारिणी लवकरच होईल आणि त्यामध्ये हे पुढचे निर्णय घेतले जातील.
ठाकरे गट आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे या निकालाविरोधात.
त्यांनी कुठेही जावं, परंतु लोकांच्या न्यायालयात हे सिद्ध झालेलं आहे की ते शिवसेना नाहीत.
त्यांनी अध्यक्षांनी एक की उद्धव पक्षप्रमुख कुठलाही बंधनं टाकू शकत नाहीत, पक्षप्रमुखांनी बंधनं टाकले.
पक्षप्रमुख कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीला लक्षात घेऊनच निर्णय घेतले पाहिजेत. त्याच्यामुळे त्यांनी जे काही निर्णय घेतले ते सगळे अवैध आहेत. इनफॅक्ट पक्षप्रमुख म्हणून ते स्वतःला जे म्हणवतात ते पदच अवैध आहे असं आता सांगे सांगण्यात आलेलं आहे.